JAGRUT MAHARASHTRAमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मढ पश्चिम मालाड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी प्रभाग 49 या ठिकाणचे जे मतदार आहेत ते प्रत्येकजण मतदार हेच बोलत आहेत की आम्ही कामं पाहून मतदान देतो आणि गेल्या 9 वर्षामध्ये या विभागामध्ये आमच्या माध्यमातून या ठिकाणचे जे स्थानिक नगरसेविका आहेत संगीता संजय सुतार यांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत, म्हणून आमचं जे मत आहे त्यांना आहे, अशी स्पष्ट भूमिका ठेवत आहेत.
जय महाराष्ट्र. मी विलास मराठे. मी सातारेवाडीमध्ये राहतो, स्थानिक निवासी आहे. दुसरी गोष्ट बघितलं गेलं तर मागील 17 वर्षापासून मी इथे राहतो आहे. आमच्या विभागामध्ये पहिल्यापासूनच घाण वस्ती होती, येण्याजाण्यासाठी रस्ता नव्हता, गटारे नव्हती आणि पावसाळ्यात जे पाणी साचायचं त्याच्यामधून जास्त तर माणसं चालायची, लहान मुले शाळेत येणारे जाणारे होते. त्यांची परिस्थिती अशी डागडुजी प्रमाणे व्हायची. मध्ये मध्ये रस्त्यामध्ये दगडं ठेवा, पेवर ब्लॉक ठेवा, त्याच्यानंतर रस्ता बनवा. थोडा रस्ता झाला तर त्याच्यावरून पाय कधी कधी पाय उड्या मारताना चालताना लेडीज असो, लहान पुरुष, लहान मुलं असो, पुरुष मंडळी असो किंवा म्हातारे वगैरे, त्यांना कित्येक 2-3 समस्या अशा झालेल्या की आम्हाला काय करायचं आणि काय समजत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही इकडे पुरावे केले, तिथे केले, सगळीकडे केले. पण जेव्हा आम्हाला कळलं की आपले स्थानिक नगरसेविका संगीताताई सुतार वार्ड क्रमांक 49मधून भरघोस मताने निवडून आल्या, त्यांच्याजवळ गेलो आम्ही सगळे, आमचे जेवढे विभागामधले जेवढे पुरुष मंडळी, महिला मंडळ किंवा सगळेजण ह्यांना भेटलो, त्यांना आपल्या समस्या सांगितल्या. त्यानंतर मॅडमनी सांगितलं आणि संजयदादा सुतार यांनी आम्हाला आश्वासनं दिली की तुमच्या आम्ही गटारे आणि हे ते सगळं बनवून देणार. त्यानंतर थोड्या दिवसाने ते गटारांचं काम सुरू झालं. गटार झाली चांगली, येण्याजाण्या ते पण असं नाही की ढापे किंवा हे टाकून चांगलं RCCचे गटारे तयार करण्यात आले तिथे.
5 वर्षामध्ये कोणकोणते प्रश्न तुमचे आता सुटलेले आहेत?
आता आमचे बघितलं गेलं तर आम्हाला गटारे व्यवस्थित झालेत, रस्त्याला लाईट आलेली आहे, जिथे पाईप वगैरे होते त्याच्यावर RCCचं बांधकाम करून चांगला पक्का रस्ता झालेला आहे. आणि दुसरं आता आम्हाला चालण्यासाठी येण्यासाठी सगळं काही व्यवस्थित झालं आहे. आज तो परिसर असा वाटतो की मढमध्ये कुठेही जा, आज तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक गल्लीमध्ये 2-2 1-1 फुटाचा रस्ता आहे. पण आमचाच सातारेवाडीमध्ये जा तुम्ही बघा, तिथे आम्हाला तुम्हाला असं नाही कळणार की इथे 2 फुटाचा किंवा 1 फुटाचा रस्ता आहे. तिथे जवळजवळ 6 फुटाचा रस्ता ठेवलेला आहे आम्ही. आज कोणीही बघून घेऊ शकतं. प्रत्येकजण बोलते तुम्ही चांगलं केले, तिथे मोठा रस्ता ठेवला आहे. आज तिकडे गणपती मंडळ आहे, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. आमच्या ज्या समस्या होत्या तेवढ्या दादांनी सोडवलेल्या आहेत. मॅडमने आम्हाला जितके आश्वासन दिलं तितके त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी ह्यासाठी खंबीरपणे उभे आहेत. माणसाचा चेहरा नसतो, माणसाची कामं असतात. चेहरा बघून जर तुम्ही त्यांच्या मागे गेले, काही कामं नाही झाली तर मग परत तुम्ही इकडे तिकडे भटकणार. आणि दुसरी गोष्ट बघितली गेले तर आज संजय दादा सुतार असो किंवा मॅडम संगीता ताई मॅडम असो, त्यांना बघितलं, त्यांच्या नावाने सगळीकडे प्रत्येक विभागामध्ये, पाड्यामध्ये, गल्लीमध्ये त्यांच्या नावाने लोक बाहेर येतात. त्यांना गर्दी जमवावी लागत नाही, त्यांच्या मागे गर्दी आपोआप उभी राहते. सगळे मतदारांना इथं मढपासून ते अंबोजवाडीपर्यंत जितके मतदार आहेत त्यांना मी आव्हान करेन, उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांच्या आघाडीच्या उमेदवार संगीताताई सुतार यांना येत्या 15 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करा. हीच माझी तुमच्याजवळ मागणी आहे. आणि मी तुम्हाला आव्हान करत आहे की जर तुम्हाला विकास कामे पाहिजेत का चेहरा पाहिजे हे तुम्हीच ठरवायचं आहे.